कोल्हापुरातील दिगंबर जैन बोर्डिंगच्या वतीनं कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या 138व्या जयंतीनिमित्त राज्यस्तरीय आंतरमहाविद्यालयीन वक्तृत्व स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. 21 सप्टेंबरला ही स्पर्धा जैन बोर्डिंगमध्ये आयोजित करण्यात आली आहे, अशी माहिती बोर्डिंगचे चेअरमन विजयकुमार शेट्टी आणि अतुल होनोले यांनी पत्रकार परिषदेत दिली. तर कोल्हापुरातील न्यू कॉलेज मराठी विभाग आणि शाश्वत फाउंडेशनच्या वतीनं राष्ट्रीय लोकशाही दिनानिमित्त 16 सप्टेंबरला खुल्या राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय, अशी माहिती प्राचार्य डॉक्टर VM Patil यांनी दिली.
कोल्हापुरातील न्यू कॉलेज मराठी विभाग, शाश्वत फाउंडेशन आणि भाषा विकास संशोधन संस्थेच्या वतीनं खुल्या राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धा होणार आहेत. मंगळवार 16 सप्टेंबर रोजी न्यू कॉलेजच्या ऑडिटोरियम हॉलमध्ये होणाऱ्या स्पर्धेसाठी अभिजात मराठी भाषा, वास्तव आणि वर्तमान, महाराष्ट्र कालचा आजचा आणि उद्याचा, लोकशाही आणि निवडणुका, भारत महासत्ता झाला का, महाराष्ट्रानं देशाला काय दिले, नवं शैक्षणिक धोरण तारक की मारक या विषयावर स्पर्धक आपलं मत मांडणार आहेत. स्पर्धेतील विजेत्यांना 15,000, 10,000, 7,000 आणि गौरवचिन्ह देण्यात येणार आहे, अशी माहिती प्राचार्य डॉक्टर VM Patil यांनी दिली. पत्रकार परिषदेला चेअरमन डॉक्टर KG Patil, US Patil, प्राध्यापक GR Patil, Sachin कुंभार उपस्थित होते. दरम्यान कोल्हापुरातील दिगंबर जैन बोर्डिंगच्या वतीनं कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या 138व्या जयंतीनिमित्त राज्यस्तरीय रौप्य महोत्सवी आंतरमहाविद्यालयीन वक्तृत्व स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. जैन बोर्डिंगमध्ये 21 सप्टेंबर रोजी ही स्पर्धा रंगणार आहे. शिक्षणाचा बदलता प्रवाह आणि कर्मवीर, धार्मिक श्रद्धा, वन्यजीवांचा हक्क आणि कायदा, महादेवी हत्तीण प्रकरणाचा धडा, नात्याचे बदलते स्वरूप, भारतीय कुटुंब व्यवस्था टिकवेल का, वाचन संस्कृतीचा ऱ्हास आणि मनाची सुसंस्कृत बांधणी, रस्ते विकासाच्या महामार्गात शेतकरी पिचतोय, देशाचे 5 ट्रिलियन अर्थव्यवस्थेचे लक्ष्य आणि आंतरराष्ट्रीय राजकारण, तसंच भारताचा इतिहास रचला जातोय की पुसला जातोय या विषयांवर स्पर्धा होणार आहे. या स्पर्धेसाठी अनुक्रमे 15,000, 10,000 आणि 5,000 रुपये रोख बक्षिसं तसंच स्मृतिचषक दिलं जाणार आहे. याशिवाय उत्तेजनार्थ 501 रुपयांची 6 बक्षीस आणि शिक्षणाच्या विषयावर 2100 रुपयांचं विशेष बक्षीस दिलं जाणार आहे, अशी माहिती बोर्डिंगचे चेअरमन विजयकुमार शेट्टी आणि अतुल होनोले यांनी दिली. पत्रकार परिषदेला जयवंत कोले, प्रफुल्ल चमकले, कुबेर शेडबाळे उपस्थित होते.